वळूया आता राजकीय घडामोडींकडे. आधीच पक्षांतर्गत राजकारणामुळे नाराज असणाऱ्या पंकजा मुंडेंना नव्या राज्य कार्यकारिणीतून डावलल्यानं आता त्या काय भूमिका घेणार याकडे मात्र संपूर्ण राज्याची नजर आहे. मात्र याआधी देखील पंकजा मुंडेंनी वारंवार पक्षाविरोधात बंडाचा झेंडा उगारलाय. पाहूया या संदर्भातलाच हा एक.
राज्यातील सत्तांतरानंतर भाजपमध्ये वारंवार अंतर्गत नाराजी उफाळून आली. विधानसभेतील पराभवानंतर ओबीसी नेत्या पंकजा मुंडेंची अस्वस्थता कधीच लपून राहिली नाही. याच अस्वस्थतेतून पंकजा मुंडेंनी अनेक वेळा पक्षविरोधात बंडाचा झेंडा उगारला. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर अवघ्या महिन्याभराच्या आत वेगळी वाट निवडण्याची हीच ती वेळ असं ट्विट करत पंकजा मुंडेंनी खळबळ उडवून दिली. त्याच दरम्यान स्वपक्षावर दबाव निर्माण करण्यासाठी ओबीसी नेत्यांची एकजूट करण्याचा प्रयत्न देखील पंकजा मुंडेंनी केला. अगदी ओबीसी आमदारांची बैठक देखील पंकजा मुंडेंनी बोलावली. त्यानंतर 12 डिसेंबरला परळीतील गोपीनाथ गडावर दिवंगत गोपीनाथ मुंडेंच्या जयंतीनिमित्त पंकजा मुंडेंनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत भाजपला संदेश देण्याचा प्रयत्न केला. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे, प्रकाश मेहतांसारखे भाजपमधील नेते देखील गोपीनाथ गडावर उपस्थित होते.
मी एक पोस्ट लिहिली तर म्हणे पंकजा मुंडे बंड करणार, पक्ष सोडणार. का पक्ष सोडणार? मी पक्ष सोडणार नाही. पक्षाला मला सोडायचं तर पक्षाने निर्णय घ्यावा. मी पक्ष सोडणार नाही. मी एक वज्रमूठ करणार आहे. पंकजा मुंडे, काय केलं हो मी? 2014 मध्ये संघर्ष यात्रेतून महाराष्ट्रातला समाज मी जोडला आणि या देश राज्याला भाजपचा मुख्यमंत्री करण्यासाठी माझं योगदान मी एवढं एवढंसं तर दिलं ना. मतदानाच्या शेवटच्या दिवशी एक बातमी येते की पंकजा मुंडे स्वतःला मुख्यमंत्री समजतात. ह्या बातम्याच कुठून येतात? मी जनतेच्या मनातल्या मुख्यमंत्री.
भाजपमधील वर्चस्व दाखवून देण्यासाठी पंकजा मुंडेंनी कोणतीच नामी संधी सोडलेली नाही. अगदी औरंगाबादमध्ये मराठवाड्याच्या पाण्याच्या प्रश्नावर आंदोलन करत पंकजा मुंडेंनी पुन्हा शक्ती प्रदर्शन केलं.
तर त्या प्रकल्पाचे उद्घाटन हे सरकार करू शकते. तर आता आम्ही काम तर केलेलं आहे, पण ते जलद गतीने व्हावं याची आमची अपेक्षा आहे. आणि ही अपेक्षा साधी अपेक्षा आहे आणि ही सरकार पूर्ण करेल असा मला विश्वास आहे. कारण मला कोणावरही टीका करायची नाही, कोणावरही नाहक मला म्हणजे कुठल्याही टिप्पण्या करायच्या नाही, नावं ठेवायची नाही, दूषणं लावायची नाही. पण हे काम आज आम्ही तुमच्याकडे जी सकारात्मकता दाखवतो ती भविष्यामध्ये आम्ही दाखवावी यासाठी आता तुम्हाला काम करून दाखवायची गरज आहे. जनतेच्या अपेक्षा तुम्ही उंचावलेल्या आहेत.
पंकजा मुंडेंचा शक्ती प्रदर्शन इतक्यावरच थांबलेलं नाही, तर आपण भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारण्यासही सक्षम असल्याचं त्यांनी वारंवार दाखवून दिलं. मे महिन्यात झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत पंकजा मुंडेंना पक्षाकडून विधान परिषदेवर वर्णी लागेल अशी अपेक्षा होती, मात्र त्यांचा हिरमोडच झाला. त्यानंतर पंकजा मुंडे समर्थकांमध्ये संतापाची लाट उसळली. अशावेळी ट्विट करत वाघांनो रडताय काय, मी आहे ना, असा धीर समर्थकांना देण्याचा प्रयत्न पंकजा मुंडेंनी केला.
पुण्यतिथीच्या दिवशी मी जाहीर केलं होतं, गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजाची सेवा करण्याचा वसा हा मी कायम चालवेन, हा शब्द मी गोपीनाथ गडाच्या मुंडे साहेबांच्या साक्षीने दिला होता. आणि हेही सांगितलं होतं की मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पार्टी मी अजिबात भारतीय जनता पार्टी सोडणार अशा अफवांवर कोणी विश्वास ठेवू नये.
आता पुन्हा एकदा पंकजा मुंडेंना पक्षाच्या कार्यकारिणीतून डावलण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता पंकजा मुंडे काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, TV9 Marathi.